परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे आनंदी बाजार अर्थात बाजार डे याचं उद्घाटन करताना ज्येष्ठ संचालक सन्माननीय धनवडे तात्याजी आणि त्यांच्याबरोबरचे सर्व मान्यवर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे भरलेल्या आनंदी बाजार या निमित्तानं हा भरलेला इकडचा खाऊचा आणि किराणा बाजाराचा हा स्टॉल. आदित्य भोसले हा इयत्ता चौथीचा बाजारकरी इथं बसलाय. त्याचबरोबर इथे समीक्षा नावाडे आणि तिचा छोटा भाऊ इथे पाणीपुरीची खमंग आणि चटकदार अशी मेजवानी सशुल्क देणार आहे. त्याच पद्धतीनं इथं हॉटेल सूर्यनारायण हा छोटा हॉटेलवाला गणेश मलपे यांना इथं वडापाव पॅटीस मिळेल अशा सूचना लिहिलेल्या आहेत आणि प्रोप्रायटर गणेश मलपे पाण्याची बाटली किंमत त्यांना 10 रुपये लिहिलेली आहे, परंतु पाण्याची न नळाचा लिहिलेला आहे, तो नक्की सुधारेल, बाणाचा लिहिल. इकडे वैभवी जाधव हिच्याकडे पॅटीस आणि पावाची मेजवानी, तिने पुढे किंमतही लिहिलेली आहे. इथे प्रज्ञा नलवडे हिच्याकडे इथे खाजा आणि पॉपकॉर्न्स आहेत. इथे खरेदीचा आनंद घेत असताना गावातील सन्माननीय बापूसाहेब कोले, या प्रशालेचे अध्यक्ष नितीन गुंड, उपाध्यक्ष जानकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बर्डेजी, माजी सैनिक आदरणीय कोले साहेब, प्राध्यापक दत्तात्रय मस्के, पांडुरंग सहकारी शुगरचे सन्माननीय संचालक तथा या गावातील या भागातील ज्येष्ठ नेते लक्ष्मण तात्या धनवडे साहेब, या प्रशालेचे शिक्षक सन्माननीय कांबळे सर आणि इकडे महिला भगिनी वर्ग या सर्वजण या बाजाराचा आस्वाद घेताना अजूनही बाजारकरी इकडून गेटमधून येत आहेत, पिशव्याही येत आहेत आणि असा सारा अतिशय आनंदाचा माहोल इथे भरलेला आहे. आणि इकडं चटकदार भेळचा स्टॉल आहे. बरेचसे लोक इथं जमलेले आहेत. प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय हरिदास सर या सर्वांची विचारपूस करीत आहेत, त्यांना काही मार्गदर्शनही या संदर्भानं करीत आहेत. आणि असा हा सुंदर असा बाजाराचा अनुभव, व्यवहाराचा अनुभव इथे देत असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे आनंदी बाजार अर्थात बाजार डेचं आयोजन केलं आणि ही सारी उपस्थिती तुमच्या नजरेमध्ये मी मुद्दामहून आणतो आहे. विशेष करून माता पालकांचं खूप प्रचंड असं सहकार्य इथं, प्रतिसाद इथं लाभतोय आणि इकडे पुरुष मंडळीही आहेत. ग्रामीण भाग आहे आणि म्हणून पुरुषांनी मुद्दामहून महिलांसाठी हा बाजार उपलब्ध व्हावा म्हणून बाजूला थोडा वेळ बसलेले आहेत. लोकांनी, ग्रामस्थांनी शाळेच्या प्रती, शिक्षणाच्या प्रती किती समर्पित असावं, किती स्वतःला त्यासाठी झोकून द्यावं याचा उत्तम दाखला इथे या उपस्थितीनं तुम्हा आम्हा सर्वांना मिळतोय. आणि विद्यार्थ्यांनीही अतिशय सुंदर अशी भाजीची रचना इथं केलेली आहे. या बाजूला विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत. काही उपस्थित शिक्षणप्रेमी नागरिक मुद्दामहून त्याचा आस्वाद घेत आहेत आणि हा सर्व माहोल आमच्यासाठी आणि भावी पिढींसाठी खूप खूप असा आशा वाढवणार आहे. दरम्यान या सर्व यशाची खात्री पटल्यानंतर याच्यामध्ये आनंदित मुद्रेने बसलेले आमचे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष, हा सारा माहोल आमच्यासाठी आनंदाचा आहे. याच्यामध्ये यशाचं गमक आहे. इकडे अनेक नागरिक इथं पाणीपुरीचा, भेळचा आस्वाद घेताना, मुख्याध्यापक हरिदास सर स्वतः इथे बाजारकरी झालेले आहेत आणि ते विविध माळव्याची, फळांची चौकशी करतायत. हिशेबामध्ये मुद्दामहून घासाघीस करतायत, जेणेकरून विद्यार्थ्यांना या सर्व बाबी कळाव्यात.